हे बघा, मँगो मालपुवा बनवला आहे गव्हाच्या पिठापासून. खूप मस्त झालेला आहे, एकदम रसरशीत झालेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि रेसिपी पण खूप सोपी आहे. चला रेसिपी बघूया. इथे बघा, आता इथं बघा मी मँगो मँगोचा पल्प घेतला आहे वन बाय टू कप. पहिल्यांदा आपल्याला रवा छान मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. रवा आणि गव्हाचं पीठ. रवा मी इथं वन बाय फोर कप घेतला घेतला आहे आणि गव्हाचं पीठ वन बाय थ्री कप घेतला आहे. हे एकदम आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे तुमच्याकडे रवा जर बारीक असेल ना तर नाही केला तरी चालेल. माझ्याकडे थोडं जाडसर रवा होता म्हणून मी इथं मिक्सरमधून बारीक करत आहे. आणि त्याच्यासोबतच आपल्याला थोडीशी बडीशोप अर्धा चम्मच आणि थोडीशी एक विलायची घेतली आहे. ही सुद्धा आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. मालपुवे खरंच खूप मस्त झालेले आहेत, तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी पण खूप सोपी आहे. आणि आपलं गव्हाचं पीठ वन बाय थ्री कप हे आपल्याला छान मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे मिक्सरमधून बारीक करून झालेलं आहे. ते असं पावडर करायची आहे, हाताला आपल्या लागली पाहिजे. हे बघू शकता तुम्ही, एकदम बारीक झालेलं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला mango pulp one by two cup टाकायचा आहे आणि पुन्हा एकदा छान आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी नाही वापरायचे आपल्याला, थोडं पण दुधाचाच वापर करायचा आहे. दुधामुळे जास्त टेस्टी होतात. आणि इथंच एक मोठा चमचा मिल्क पावडर घेतला आहे. मिल्क पावडरमुळे खव्यासारखी टेस्ट येते, तुम्ही पण नक्की टाका त्याच्यामध्ये. आता हे आपलं सगळं मिक्सरमधून बारीक करून झालेलं आहे. त्याच्यामध्ये अजून आपलं एक कप दूध टाकायचं आहे. थोडं थोडं दूध टाकायचं आहे आणि मग मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे व्यवस्थित. सगळं मिक्स बॅटर पातळ पातळ बॅटर करून घ्यायचं आहे. आता पुन्हा एकदा मिक्सरला फिरून घेऊया. इथं बघा, मी इथे एक कप दूध टाकलं आहे. दुधाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, तर आपल्याला असं बॅटर पाहिजे आहे, बघू शकता. आणि हे दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला असं ठेवून द्यायचं आहे. आता पहिल्यांदा आपण पाक साखरेचा पाक करून घेऊया किंवा शुगर सिरप. इथं मी साखर घेतली आहे एक कप. जेवढं साखर घेताल तेवढंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आणि ते एक कप पाणी सुद्धा घेतलं आहे मी. हे आपल्याला याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. कमी गॅसवरच करून घ्यायचं आहे. जसं आपण गुलाबजामुनला पाक करतो ना, सेम तसाच पाक आपल्याला इथं करायचा आहे. त्याच्यामध्ये विलायची वगैरे मी टाकत नाही, तुम्हाला जर टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. हे बघा, आपला पाक तयार आहे. लगेच पाचच मिनिटात तयार होतो पाक, जास्त वेळ लागत नाहीये. बघू शकता खूप मस्त झालेला आहे पाक पण आपला. आता इथं बघा, मी तेल ठेवलं आहे गरम करायला आणि बॅटर बघू शकता असं झालेलं आहे आपलं. आता बॅटर पहिलं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, मगच आपल्याला मालपुवे तेलामध्ये सोडायचे आहे. तेल पण आपलं छान गरम झालेलं आहे. आता पळीनं आपण एक एक मालपुवा टाकून सगळे मालपुवे करून घेऊया.
खूप मस्त लागतात, खरंच तुम्ही एकदा ट्राय करा, कारण मँगो कुल्फी, मँगो आईस्क्रीम तर खाल्ली असेल, एकदा मँगो मालपुवा सुद्धा खाऊन बघा. हे बघा, आपल्या दोन्ही साईड मस्त अशी तळून घ्यायची आहे. हे बघा, आपले तयार झालेले आहेत मालपुवे. आता हे पाकात आपण सोडूया. थंड झाल्यावर सोडायचे आहेत, थोडेसे क्रंची पण होतात, खरंच खूप मस्त लागतात, तुम्ही एकदा ट्राय करा. आता इथं बघा, हे पाकामध्ये मी टाकले आहेत आणि लगेच काढून घ्यायचे आहेत, आपल्याला पाकामध्ये ठेवायचे नाहीये. बघू शकता, सगळे आपण पाकामध्ये टाकून घेऊया आणि सगळे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. रेसिपी खूप सोपी आहे आणि Pratibha kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आपले मालपुवा तयार आहे. खायला खरंच खूप मस्त झालेले आहेत, तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, फॉलो करा. Okay, bye.